Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची मराठी वाक्य बोलत असतो तीच वाक्य मग इंग्रजीमधून कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजेच माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेचच पाहता येईल. तेव्हा आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, तो माझा दूरचा नातेवाईक आहे. आता सर्वात आधी तर आपण कोणतेही सेंटेन्स जेव्हा इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करतो तेव्हा आपण त्याचा काळ कोणता आहे हे बघत असतो. तर आता इथे बघा, इथे शेवटचा जो शब्द आहे तो असतो क्रियापद मराठी वाक्यातला. आता आहे हे क्रियापद आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आता इथे बघा, वर्तमान काळातलं वाक्य असलं तरी हे एक सिम्पल सेंटेन्स आहे, साधं वाक्य आहे, कारण इथे कर्त्याकडून कोणत्याही प्रकारची क्रिया केली जात नाही आहे. म्हणजेच आपण जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर बघतो, एखादं वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असेल, त्या काळातलं असेल, तर आपण काय करतो, त्याचं स्ट्रक्चर कसं असते तर वेगळं स्ट्रक्चर असते आणि हे जे स्ट्रक्चर आहे ते वेगळ्या प्रकारचं, थोडंसं वेगळ्या प्रकारचं येणार आहे. तर आता ते कसं येणार आहे तेच मी आता इथे लिहिणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे कर्त्याकडून कोणत्याही प्रकारची क्रिया इथे केली जात नाही, हे एक जनरल सिम्पल सेंटेन्स आहे, त्यामुळे याचं स्ट्रक्चर थोडंसं वेगळं येणार. तर इथे बघा, सर्वात आधी इथे तर आपण सब्जेक्टच घेणार आहोत. सब्जेक्ट म्हणजेच काय, आपण ह्याला मराठीतून म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, एम किंवा इज किंवा आर. ही जी सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातली आहे त्यापैकी योग्य क्रियापद आपण कर्त्यानुसार घेत असतो. आणि मग सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, कर्म. तर अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं स्ट्रक्चर येणार आहे. पण जेव्हा कर्त्याकडून एखादी क्रिया केली जाते तेव्हा आपण इथे सब्जेक्ट नंतर काय घेत असतो, क्रियापदाचे पहिले रूप घेत असतो. पण इथे त ते न घेता आपण इथे काय घेतलं आहे तर सहाय्यकारी क्रियापद घेतलं आहे, एम किंवा इज किंवा आर. बदल फक्त इथे झालेला आहे, लक्षात ठेवायचं. मग आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, तो. मग तोसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो ही, ही हा शब्द वापरत असतो. नंतर ही नंतर आपण काय वापरतो, एकवचनी कर्ता आहे, म्हणजेच आपण ही नंतर इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून आपण हे इथे घेणार आहोत he is, तो आहे. काय आहे तर माझा दूरचा नातेवाईक. ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, तो आहे. मग कोण आहे तो, माझा दूरचा नातेवाईक, म्हणजेच हे काय झालेलं आहे इथे, कर्म झालेलं आहे. मग आता यासाठी इंग्रजी शब्द तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग आता इथे माझ्यासाठी आपण काय वापरतो, माय.
आणि दूरचा, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो D I S T N T, distant. आणि नातेवाईक, त्यासाठी आपण रिलेटिव्ह हा शब्द इथे इंग्रजीमध्ये वापरणार आहोत. आणि आपण इंग्रजीमध्ये नातेवाईकसाठी रिलेटिव्ह हा शब्द वापरतो म्हणून आपण इथे तो लिहिलेला आहे. म्हणजेच हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं झालं? He is my distant relative. तो माझा दूरचा नातेवाईक आहे. अशा प्रकारे हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, तू खूपच उशिरा आलास. बघा आता हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे ते आधी बघायचं. सर्वात आधी तर क्रियापद बघायचं. आलास, आला म्हणजेच हे जे क्रियापद आहे त्या क्रियापदातलं हे जे अक्षर आहे ते कोणतं आहे? ला. म्हणजेच मी तुम्हाला नेहमी सांगत असते की ज्या वेळेला क्रियापदात शेवटचं अक्षर ल, ला, ली, ले, लो असं असते तेव्हा तो भव तेव्हा तो भूतकाळ असतो, साधा भूतकाळ असतो. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते साध्या भूतकाळातलं आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता येणार आहे, त्यानंतर भूतकाळ आहे त्यामुळे क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजे जे काही क्रियापद असेल त्याचा पास्ट फॉर्म, भूतकाळी रूप आपल्याला वापरायचं असते. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट म्हणजेच काय ते कर्म. मग अशा प्रकारे ह्या वाक्याचं स्ट्रक्चर येणार आहे. आता मग इथे सब्जेक्ट कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत वापरत असतो यू. त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप त्यानंतर आपल्याला वापरायचं आहे. मग आता इथे क्रियापद कोणतं आहे? आलास म्हणजेच येणे. मग येणे यासाठी आपण कम हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, त्याचा आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे. त्याचं दुसरं रूप आहे केम. केम म्हणजे आला. त्यानंतर इथे ऑब्जेक्ट नाही आहे पण राहिलेले शब्द आहे ते कोणते आहेत? खूपच उशिरा. खूपचसाठी आपण इंग्रजीत वापरतो व्हेरी आणि उशीरसाठी आपण वापरतो लेट. बघा अशा प्रकारे हे अगदी सहजरित्या इंग्रजीतून हे वाक्य जे आहे मराठी वाक्य ते ट्रान्सलेट झालेलं आहे. You came very late म्हणजे तू खूपच उशिरा आलास, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तू तिथे का गेलास? बघा आता हा प्रश्न आहे. मग हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते आधी बघायचं. आता इथे जे क्रियापद आहे ते क्रियापद गेलास हे आहे, म्हणजेच ला हे अक्षर इथे आलेले आहे. इथे वरती पण बघा आपण बघितलं की ल, ला, ली, ले, लो अशा प्रकारचे अक्षर जर क्रियापदमध्ये असलं शेवटचं अक्षर तर आपण काय म्हणतो त्याला की तो कोणता काळ असतो? तर भूतकाळ असतो. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो भूतकाळातला आहे. त्याचप्रमाणे इथे प्रश्नार्थक शब्दसुद्धा आलेला आहे, म्हणजेच डब्ल्यू एच टाईपचा हा प्रश्न आहे. म्हणजेच ह्या ज्या प्रश्नाची सुरुवात होणार आहे ती प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. कासाठी जो इंग्रजीमधून प्रश्नार्थक शब्द असतो तो आपण पहिल्यांदा इथे घेणार आहोत. मग सुरुवातीला आपण इथे याचं स्ट्रक्चर लिहिणार आहोत. बघा पहिल्यांदा तर इथे काय येणार आहे? डब्ल्यू एच वर्ड, म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आता हा भूतकाळ आहे, त्यामुळे भूतकाळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरत असतो? Did. Did हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण मराठीत म्हणतो कर्ता. कर्त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीत म्हणतो कर्म. आणि सर्वात शेवटी मग तुम्हाला द्यायचे आहे ते क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची. आता इथे मी तुम्हाला वरतीच सांगितलं की आपण साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरले आणि हा सुद्धा प्रश्न आहे आणि हा सुद्धा साध्या भूतकाळातलाच आहे, पण आपण इथे काय केलं, इथे क्रियापदाचे पहिले रूप वापरले. असं का झालं? कारण काय तर इथे प्रश्न तयार करत असताना आपण डीड ह्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर केलेला आहे. म्हणजेच जर डीड आलेलं असलं तर त्याच्यापुढे जर एखादं क्रियापद आलेलं असलं तर ते कोणत्या रूपात घ्यायचं मग तुम्हाला, तर त्याच्या पहिल्या रूपात म्हणजेच व्ही वन फॉर्ममध्ये मग ते क्रियापद घ्यायचं. जसं असेल क्रियापद त्याच्या बेस फॉर्ममध्येच मग ते क्रियापद वापरायचं असतं, हे लक्षात ठेवायचं. भूतकाळ आहे म्हणून दुसरं रूप वापरायचं असं करायचं नाही. तर डीड आलाय म्हणून ते क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं. बघा आता या स्ट्रक्चरनुसार आता आपण इथे प्रश्न तयार करू. डब्ल्यू एच वर्ड कोणता आहे प्रश्नार्थक शब्द? का. मग कासाठी आपण इंग्रजीत वाय वापरतो. वाय, त्यानंतर काय घ्यायचं आहे? डीड. नंतर सब्जेक्ट काय आहे? तू. तूसाठी आपण वापरतो you. Why did you. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद कोणतं आहे? गेला म्हणजे जाणे. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? गो हा शब्द वापरत असतो. मग त्याचं पहिलं रूपच आपल्याला घ्यायचं आहे म्हणून आपण इथे घेणार आहोत go. Why did you go. नंतर ऑब्जेक्ट नाही आहे पण एक शब्द राहिलेला आहे तो आहे तिथे. मग तिथेसाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? देअर. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. बघा, Why did you go there? तू तिथे तू तिथे का गेलास? अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीत इथे ट्रान्सलेट झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, त्याने कोणत्याही डॉक्टरांचा सल्ला घेतला नाही. बघा आता हे हे जे वाक्य आहे ते आधी कोणत्या काळातलं आहे? सर्वात आधी तर हा शेवटचा शब्द क्रियापद काय आहे? नाही. नाही म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. घेतला नाही म्हणजेच हे जे क्रियापद आहे इथे शेवटचं अक्षर कोणतं आलेलं आहे? ला, म्हणजेच हे भूतकाळातलं नकारार्थी वाक्य आहे. बघा साधं वाक्य आहे, मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्टच घेत असतो, म्हणजेच कर्ता. त्यानंतर जेव्हा नकारार्थी वाक्य असते तेव्हा आपण नॉटचा उपयोग करतो. पण आता नॉट आपण लगेच घेणार का इथे कर्त्यानंतर? नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की हे भूतकाळातलं वाक्य आहे म्हणून आपण भूतकाळातलं जे सहाय्यकारी क्रियापद असते त्याचा वापर करून त्यानंतर आपण नॉट घेणार आहोत. म्हणजेच डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, त्यानंतर घ्यायचं नॉट. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप, व्ही वन फॉर्म, आणि सर्वात शेवटी मग आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. तर अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना याची रचना येणार. आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? त्याने. मग त्यानेसाठी आपण इंग्रजीत ही हा शब्द वापरतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Did not. तर तुम्ही इथे त्याचं संक्षिप्त रूपसुद्धा घे घेऊ शकता, डिडंट किंवा did नॉटसुद्धा वापरलं तरी चालेल. बघा, ही डिडंट. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद कोणतं आहे? सल्ला घेतला, म्हणजे सल्ला घेणे मूळ क्रियापद आहे. मग त्यासाठी आपण सल्ला घेणे तर कन्सल्ट, डॉक्टर सं संदर्भात आहे त्यामुळे आपण कन्सल्ट हा शब्द इथे वापरणार आहोत. मग त्याचा आपल्याला पहिले रूपच वापरायचं आहे का? कारण इथे डीड आलेला आहे म्हणून आपण भूतकाळ जरी असला तरी इथे क्रियापदाचे पहिले रूपच वापरणार आहोत. म्हणून इथे काय लिहिणार आहोत आपण? Consult. Consult, he didn't consult. त्यानंतर ऑब्जेक्ट कोणत्याही डॉक्टरांचा, डॉक्टर म्हणून कोणत्याहीसाठी आपण वापरतो एनी डॉक्टर. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीतून इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. He didn't consult any doctor. त्याने कोणत्याही डॉक्टरांचा सल्ला घेतला नाही. अशा प्रकारचं वाक्य आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला येत असते. आता शेवटचं वाक्य बघा, तुम्ही जाऊ शकता. आता हे जे वाक्य आहे ते वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता इथे क्रियापद शकता आहे. शकण्यासाठी तुम्हाला माहिती असेलच की शकण्यासाठी आपण कोणतं क्रियापद वापरत असतो. तर अशा अगदी सोपं आणि छोटं वाक्य आहे, त्यामुळे तुम्ही हे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. मी तिथे ते तुमचं जे आन्सर असेल ते नक्कीच बघणार आहे. तेव्हा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण वेगवेगळ्या काळातील दैनंदिन जीवनामध्ये जे आपण वाक्य बोलत असतो ती वाक्ये इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.